नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ.
प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra,
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, मी रोहित शिर्के, डिजिटल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ते म्हणजे घाटकोपरमध्ये. घाटकोपर येथे जो डेपो आहे ते डेपोच्या बाहेर जे आपले बस कर्मचारी आहेत ते इथे अजूनपर्यंत आपण एक बोलू शकतो की आंदोलनाला बसले आहेत. तर त्याचा त्याचाच आढावा घेण्यासाठी आज डिजिटल महाराष्ट्राची टीम इथे आलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, थेट संवाद साधूया की नेमकं की इथे एवढ्या संख्येने जे लोक बसलेले आहेत त्याचं नेमकं कारण काय. कारण तर सर्वांनाच माहिती आहे की बसच्या कर्मचारी कशासाठी या संपावर गेलेले आहेत. तरी पण आपण त्यांची जाणून घेऊया की आजचा पाचवा दिवस आहे किंवा सहावा दिवस आपण म्हणू शकतो की नेमकं काय बोलणार सर की जे म्हणजे सहा दिवस उलटून गेले सुद्धा आता आपल्यापर्यंत आप सरकार असो किंवा बी एम सी असो कुठेतरी तुम्हाला आश्वासन दिलंय का?
आज सहावा दिवस आहे आमचा संपाचा, परंतु आज आजच्या दिवसापर्यंत पर्यंत कोणताही निकाल किंवा कोणताही ठोस आश्वासन आम्हाला बेस्ट कर्मचाऱ्यांना मिळालेलं नाही आहे. ॲक्च्युली कोर्टाने जे हस्तक्षेप राज्य सरकारला त्रिस्तरीय समिती नेमून करण्याचा केला होता, त्या त्रिस्तरीय समितीची बैठक झाली, त्याच्यामध्ये कृती समितीचं म्हणणं ऐकलं गेलं आहे, परंतु त्यांचा जे काही डिस्कशन झालं त्याचा अहवाल त्रिसमितीने कुठलाच दिलेला नाही आहे. आणि आज आम्हाला असं वाटत होतं की आजच्या तारखेला मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये काहीतरी हस्तक्षेप करतील आणि आज पण आपल्या ज्या शशांकराव साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली जी कृती समिती चालली त्यांना बोलवून काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढेल किंवा महानगरपालिकेमधले सत्ताधारी किंवा त्यांची स्थायी समिती काहीतरी तोडगा काढेल, पण आजच्या दिवसामध्ये पण कोणताच आम्हाला त्या बाबतीत आश्वासन किंवा निर्णय भेटलेला नाही आहे.
आता या कृती समितीमध्ये किती युनियन्स आहेत?
या कृती समितीमध्ये कमीत कमी पाच ते सहा युनियन ॲड आहेत त्याच्यामध्ये आणि त्याचं लिडिंग शशांकराव साहेब करत आहेत.
आता काही दिवसांपूर्वी अशी चर्चा सुद्धा चालली होती की कोण काही म्हणजे शिवसेनेचंच, आता मी डायरेक्टली बोलतो की शिवसेनेच्याच काही मेंबर्सकडून असं सांगण्यात आलं की आपण हा संप मागे घेणार आहोत, तर त्याविषयी काय बोलणार तुम्ही?
नाही, त्या पद्धतीने त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी काय चर्चा केली असेल ते ती गोष्ट नाही आम्ही बोलू शकत. पण आज आम्ही जे सर्व कर्मचारी एकजुटीने ना कुठला पक्ष ना कुठला बावटा कुठला झेंडा हे कुठलेच न घेता आमच्या कामगारांचा सर्व पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच अनुषंगाने आम्ही आज सगळे एकजूट करून आमच्या प्रश्नासाठी पोटा पाण्यासाठी बसलेलो आहे आणि त्याचं नेतृत्व एक कृती समिती करत आहे.
काही दिवसांपूर्वी असं देखील माहिती पडलं की जे क्वार्टर्स आपल्या लोकांना देण्यात येतात त्या क्वार्टर्समधून कुठेतरी तुम्हाला एक धमकी येत येत होती, तुम्हाला नोटीस येत होत्या की तुम्ही ते क्वार्टर्स खाली करा, त्यावरून काय म्हणणार?
ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे अक्षरशः बेस्ट कर्मचारी खूप चिडला होता आणि ॲक्च्युली भोईवाडा क्वार्टर्समध्ये अक्षरशः व्यवस्थापनाने त्यांचे कर्मचारी अधिकारी किंवा कर्मचारी पाठवले आणि अशा नोटीस दिल्या की तुम्हाला आजच्या आत पूर्ण रूम खाली करता येईल आणि हा बऱ्या मोठ्या प्रमाणावरती आमच्या अन्याय झाला होता. संप करण्याचा आमचा अधिकार नाही आहे का? या पोटापाण्यासाठी आम्ही भांडण्याचा अधिकार नाही आहे का? आणि जर कुठलाही आम्हाला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे तो डावलून हे डायरेक्टली संप कसा मोडीत काढावा यावा ह्यासाठी त्यांनी उद्गारलेलं ते हत्यार होतं. परंतु त्याच्यानंतर काही आंदोलनं झाली, महिला उतरला, त्याच्यानंतर आता परत कोणत्याही प्रकारच्या नोटीस त्यांनी पाठवल्या नाही आहेत.
तुमच्या प्रमुख मागण्या काय?
प्रमुख मागण्या आमच्या म्हणजे आहेत की प्रथम बेस्टचं जे क अर्थसंकल्प आहे तो महानगरपालिकेच्या अ अर्थसंकल्पामध्ये विलीन करावा. दुसरं, जो ज्युनियर ग्रेडचा आमचा प्रश्न आहे, सात ते आठ वर्ष झाले की ज्युनियर ग्रेडच्या नावाने काही कर्मचारी आपले भरती झालेले आहेत, पण त्यांचा आज पण वेतन आहे तो जवळजवळ चौदा ते पंधरा हजार आहे. त्यांची जी मागच्या ज्या काही राहिलेल्या बेसिक जे ॲग्रीमेंटच्या वेळेला त्या आत्ताच्या ग्रेडमध्ये मर्ज करून त्यांना जे पगार वाढी होईल त्या द्याव्या. तिसरं म्हणजे आमचा वेतन करार जो दोन हजार सोळाला वेतन करार संपलेला आहे आणि बेस्ट वर्कर्स युनियनने तो वेतन कराराची नवीन अहवाल कर महाव्यवस्थापकांना सादर केलेला आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर वाटाघाटी व्हावा. तसेच आमचा दोन वर्ष झाला बोनस, म्हणजे गेल्या वर्षी आम्हाला बोनस दिला गेला साडेपाच हजार रुपये एक भीक मागून, पण तो पण आमच्या कर्मचाऱ्याकडनं तो कापण्यात आला. आता गेल्या महिन्यात त्याचा शेवट झाला, त्याच्यानंतर ह्या दिवाळीला पण आम्हाला साडेपाच हजार रुपये बोनस डिक्लेअर करण्यात आला, पण आज तागायत तो बोनस आम्हाला दिलेला नाही. तो पण महानगर कर्मचाऱ्यांच्या पद्धतीने जो त्यांना भेटला आहे तो आम्हाला देण्यात यावा दोन वर्षाचा. त्याच्यानंतर आज आमच्याकडे जे कर्मचारी जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालेत की रिटायर्ड झालेले आहेत, त्याची आज तागायत ग्रॅज्युएटी दिलेली नाही आहे. ते त्यांचं जे कंपनीकडनं जे येणं आता फायनल की त्याच्यावरती त्यांचा पुढचा उपजीविका आहे, पण त्या कर्मचाऱ्यांना कुठलीच ग्रॅज्युएटी दिली नाही आणि ते कर्मचारी अठ्ठावन्न वर्षानंतर रिटायर्ड होऊन सुद्धा उपजीविकेसाठी कुठेतरी परत कामाला लागलेले आहेत. तर ह्याच्यावरती सरकारने या गोष्टीचा विचार पूर्णपणे केलेला पाहिजे. आणि पाचवी मा अशी आमची मागणी आहे की जे अनुकंपा तत्वात म्हणजे जे कोणाचे पण पी टी केसवाल्या ज्या आज तक रिक्रुटमेंट पूर्ण बंद केलेले आहेत, पण ज्यांचे कर्मचारी काम करताना किंवा जे काही एक्सपायर झालेले आहेत त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना त्वरित कामावरती भरती करावं, हे अशा आमच्या ठराविक मागण्या आहेत.
आता इथे सहा दिवसामध्ये कोणता मंत्री किंवा कोणत्या प्रशासनाचे कुठले अधिकारी तुम्हाला येऊन भेट दिली, असं काही झालं का?
नाही, कोणीच आम्हाला तशा पद्धतीने भेट दिलेली नाही आहे किंवा प्रशासनाचा कुठल्याच अधिकाऱ्याने आम्हाला आश्वासन दिलेलं नाही आहे आणि कुठल्याच पद्धतीचं सहकार्य पण नाही केलेलं आहे. आम्हीच सहा दिवस झालं कर्मचारी आज मोठ्या संख्येने आम्ही आमची घरदारं कुटुंब सोडून बाहेर आम्ही बसलेलो की आम्हाला लवकरात लवकर याचा निर्णय भेटेल किंवा काहीतरी त्याचा निकाल लागेल.
एकंदरीत तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल की मुंबईमध्ये जेव्हा बस कर्मचारी संपावर जातो तेव्हा जी आपले सर्वसामान्य असतात त्यांना कुठेतरी त्रास होतो, तर त्यांच्यासाठी तुम्ही तुमच्याकडून काय सांगणार?
हो बरोबर आहे. ह्या गोष्टी प प्रथमच बोललं पाहिजे होतं, पण खरी गोष्ट आहे की ते आमचेच भावबंध आहेत, आमचेच कुटुंब आहेत. आम्ही सर्व कर्मचारी त्यांची मनापासून क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुम्ही आम्हाला समजून घ्याल वगैरे, कारण बी एस टी कधीच कर्मचारी हा विचार करत नाही की संप करावा. नेहमी काय करतो की आम्ही संप करायला आम्हाला हे लोक भाग पडतात, कारण आमच्या मागण्या कधीच पूर्ण होत नाही. आम्ही पण तुमच्या कुटुंबाचा भाग आहे आणि नेहमी आम्ही संप केल्यानंतर आम्हाला अशा समजवता देतात की आश्वासन देतात की तुमचं करून देऊ, तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी आम्ही निकालात काढू आणि आश्वासन देऊन परत आमच्याकडे पाठ पण फिरवत नाही. त्यासाठी आम्हाला नेहमी ह्याच गोष्टीसाठी उतरावं लागतं आणि आज पण तीच गोष्ट होते की ते तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, पण तर संप मागे घ्या. पण आम्हाला जर तुम्हाला जर करायचं असेल तर आम्हा आमचं म्हणणं सर्व कर्म तुम्ही लेखी द्या, तुम्ही सर्व काही गोष्टी लेखी द्या, आम्ही संप मागे घ्यायला तयार आहोत.
ओके, धन्यवाद. आताच आपण पाहिलात की कशा तऱ्हेने त्यांनी जे बस कर्मचारी आहेत आपले आपली जी व्यथा होती ती आपल्यासमोर मांडली, डिजिटल महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसमोर मांडली. पण एकाच अर्थाने बघायला गेलं तर बाजूला टी एम टी आहे, त्याच्या त्या साईडला एन एम एम टी आहे, अशा अनेक महानगरपालिकेच्या बसेससुद्धा चालतात. मात्र बी एम सीच्याच बसेसला कुठेतरी एक प्रॉब्लेम होतो असं आपण म्हणू शकतो की त्या तिथेच कुठेतरी एक बी एम सीलाच कुठे फटका बसतो किंवा बी एम सीमध्येच कुठेतरी लॉस होतो. हे प्रत्येक वेळी का? आता हे कर्मचारी गेल्या सहा दिवसापासून इथे संपावर बसलेले आहेत, पण संपावर बसलेले असताना कोणत्याही प्रकारचं आश्वासन असो, कोणत्याही प्रकारचं एक दिलगिरी व्यक्त करण्यासाठी सुद्धा एक प्रशासनाचे काही अधिकारी सुद्धा नाही आलेत, नाही कोणता एक मंत्री आलाय, नाही कोणी आलंय. मात्र हे असं किती दिवस चालणार आपण येणारा दिवस समजेल, येणारं भविष्य सांगेल. हे आता कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार की नाही, त्यांच्या ज्या ज्या ठराविक मागण्या होत्या त्या तरी पूर्ण होतील की नाही, या सर्व येणाऱ्या दिवसामध्ये माहिती पडतील. अशाच काही न्यूज पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.